दिल्ली दरोडा प्रकरणी दीड कोटीचा मुद्देमाल जप्त, पोलीस असल्याची बतावणी करून लूट, दोघांना अटक. दिल्लीमध्ये झालेल्या लुटीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले असून दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एक कोटी छप्पन्न लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रशांत राजकुमार कदम वय पंचवीस राहणार सोनी तालुका मिरज आणि शुभम राजाराम कांबळे वय छत्तीस राहणार आरग तालुका मिरज अशी त्यांची नावे आहेत. दिल्लीतील भोला ज्वेलर्समध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी भर दिवसा लुटीचा प्रकार घडला होता. पोलीस असल्याची बतावणी करून ही लूट करण्यात आली होती. यावेळी एका कर्मचाऱ्याचेही अपहरण करण्यात आलं होतं. दरम्यान फर्स्ट बाजार पोलीस घटनेचा तपास करीत होते. त्यावेळी सांगली जिल्ह्यातील चोरट्याने ही चोरी केल्याचे तांत्रिक तपास समोर आले. प्रशांत कदम आणि शुभम कांबळे या दोघांचा जीवन नावाचा मित्र भोला ज्वेलर्समध्ये काम करत होता. जीवन याने दोघांना दिल्लीमध्ये बोलावून घेतलं होतं. त्यावेळी तो काम करीत असलेल्या भोला ज्वेलर्समध्ये मोठ्या प्रमाणात सोने, चांदीचे दागिने आणि रोकड असल्याची माहिती त्यांनी दोघांना दिली. लुटीचा प्लॅनही त्यांनी रचला. यासाठी पोलीस असल्याची बतावणी करून छापा टाकायचे असे ठरले. जीवन नेहमीप्रमाणे दिनांक पंधरा रोजी कामासाठी ज्वेलर्समध्ये गेला. ज्वेलर्समध्ये मालक नसल्याची माहिती त्यांनी दोघांना दिली. त्यानंतर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास प्रशांत आणि शुभम हे दोघे पोलीस असल्याची बतावणी करून ज्वेलर्समध्ये शिरले आणि एक कोटी चाळीस हजारांचे एक किलो चारशे ग्रॅम सोन्याचे दागिने, चार लाख एकोणतीस हजाराची तीन किलो चांदी आणि वीस लाखाची रोकड असा मुद्देमाल त्यांनी धमकावून लुटला. यावेळी जीवन या त्याच्याच मित्राचा अपहरणाचा बनाव केला. कोणी पाठलाग केला तर जीवनला मारून टाकण्याची धमकी देत त्यांनी ज्वेलर्समधून पलायन केले. यानंतर दोघांनी जीवन याला जयपूरमध्ये सोडून सांगली गाठली. सांगलीत आल्यानंतर दोघांनी सोने, चांदी आणि रोख रकमेची वाटणी करून आपापले घर गाठले. दरम्यान भर दिवसा लूट झाल्याने दिल्लीतील फर्श बाजार पोलीस चोरट्यांच्या मागावर होते. तांत्रिक तपास केल्यानंतर दोघे चोरटे सोनी आणि आरग येथील असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर दिल्ली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सर्व सोने, चांदीचे दागिने व अकरा लाख एक्क्याण्णव हजारची रोकड जप्त करून दोघांना सोनी आरग येथून अटक केल्यानंतर दिल्लीला पुढील तपासासाठी नेण्यात आले. तत्पूर्वी सांगली न्यायालयाने दोघांना चार दिवसांची ट्रान्सलेट रिमांड दिली होती. त्यानंतर दिल्ली गुन्हे अन्वेषणचे पथक दोघांना घेऊन दिल्लीकडे रवाना झाले.